शेतकऱ्याचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा नेता आदित्यजी ठाकरे, आमचे विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे, या कार्यक्र- कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, त्याबरोबर सर्व आमदार, खासदार, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, भावांनो, शेतकऱ्याच्या प्रश्नावर मी एकोणीसशे ब्याऐंशी पासून शेतकऱ्याचे आंदोलन केले. माझ्या आंदोलनात चौतीस पोरं शहीद झाले. मी चार वेळेस गोळीबारातून वाचलो. माझ्यावर अठ्ठ्याऐंशी पोलीस केस होत्या. अनेक वेळेस लाठीचार्ज झाला. कारण शेतकऱ्याच्या लुटीचा इतिहास ह्यो आजचा नाही, ह्यो बळीराजाच्या काळापासूनचा इतिहास आहे. बळीराजा ह्यो शेतकरी राजा, पण त्याला तीन पाय जागा मागून वामनाने पाताळात नेऊन घातलं. तसंच तीन काळे कायदे करून मोदी सुद्धा शेतकऱ्याला पाताळात गाडण्याचा मानस होता, पण शेतकऱ्यांनी ते उधळून लावला. भावांनो, शेतकऱ्यावर जे मोदी म्हणले होते की आम्ही दाम दुप्पट करू, दीडपट तुम्हाला किंमत देऊ, दीडपट तर झाली नाही, पण उद्धवजीच्या काळात सोयाबीनला सात हजार रुपये भाव होता, तो आता चार हजारावर आला. त्यावेळेस खताच्या पोत्याच्या दुप्पट किंमत झाली, औषधाची किंमत दुप्पट झाली, मजुरीची किंमत दुप्पट झाली आणि कापसाचा भाव निम्मट झाला, सोयाबीनचा भाव निम्मट झाला. एका एका गावामध्ये जर दहा हजार क्विंटल सोयाबीन पिकत असन तर चार हजार रुपये, तीन हजार रुपये जर कमी म्हणले तर एका एका गावाला दहा दहा कोटीला भाव कमी मिळाला, कापसात भाव कमी मिळाला. आणि इथं आपल्या खात्यावर मोदी पंतप्रधान निधी म्हणून सहा हजार रुपये टाकतेत. भावांनो, हे सहा हजार आमच्या गावातून दहा कोटी लुटून न्यायचे आणि आमच्या खात्यावर सहा हजार रुपये टाकायचे. आम्ही भिकारी नाही शेतकरी, आम्हाला भीक देऊ नका. अरे शेतकरी हो जगाचा अन्नदाता आहे, जगाचा पोशिंदा आहे. ह्या काळ्या आईत जर आदलीभर पेरलं दोन हातानी, काळ्या आईच्या पदरात दोन हातानी जर आदलीभर टाकलं तर काळ्या आई आम्हाला हजार हातानी दहा क्विंटल देती. पण ह्या मधल्या चोरांनी ज्या चोऱ्या केल्या, भाव पाडला, भावांनो त्याचा परिणाम अत्यंत वाईट झाला. ते जे सहा हजार रुपये आम्हाला दिले आणि दहा कोटी काढून नेले. मी गमतीने एक उदाहरण सांगतो की एका जणाचा खिसा बस स्टँडवर कोणीतरी कापला, खिसे कापून तो रडायला लागला वीस हजार रुपये गेले म्हणून. तिथं त्याच खिसे कापू वापस आला आणि त्यांनी सांगितलं, बाबा तुमचे सरे पैसे गेले का? ते म्हणला एक रुपया राहिला नाही. तर त्यांनी शंभरची नोट काढून दिली, तुमच्या लेकराला खायला पन्नास रुपयाचं न्या आणि पन्नास रुपयाचं तिकीट. म्हणजे खिसा कापला वीस हजाराचा आणि शंभरची नोट दिली. तशी अवस्था मोदीची झाली की कोटीनी खिसा कापला आणि शेतकऱ्याला मात्र सहा हजार रुपये द्यायचं काम केलं. म्हणून भावांनो, आता आपल्याला
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे शांततेत. या ठिकाणी अत्यंत शांतताप्रिय कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासह सर्व नेत्यांचं आगमन होत आहे. वेळ आहे अजून यायला, परंतु आपण घाईगर्दी करू नका, बसून घ्या. साहेब कंटिन्यू करा, आपण वडले साहेब कंटिन्यू करा. चला, पाठीमागची गर्दी कमी करा. सगळ्यांनी शांततेत खाली बसून घ्या. सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना नम्रपणे विनंती आहे, आपण शांततेत खाली बसून घ्यायचं आहे. चला, गेट गेटवरती गेटवरची गर्दी कमी करा.
जरा खाली बसा सगळे, एक मिनिट, जरा सगळे खाली बसा. जरा अजून उद्धव साहेब यायला वेळ आहे, जरा खाली बसा, जरा खाली बसा, जरा खाली बसा. राजू खाली बसा, सगळे बसा, बसा खाली बसा.
इथं कोण आहे गेटवर कोण?
जरा आलेल्यांना सूचना आहे की आतमध्ये घोषणा नका देऊ कृपया. जे राजू शिंदे भारतीय जनता पार्टीचे उपमहापौर राहिलेले ते प्रवेशासाठी या सभागृहात आलेले, त्यांचं इथं स्वागत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
एक चार पाच भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्यांसह ते येत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. बाकीच्यांनी बसून घ्या, बाकीच्यांनी बसा, जरा खाली बसा. ए बाबा, ओ ताई बसा, अरे खाली बसा. हे इकडचे बसा, इथं येईल ते स्टेजवर सगळे दिसायला पाहायला भेटतील, बसा.
येऊ द्या इकडे, येऊ द्या, इथपर्यंत येऊ दे त्या.
चला येऊ तरी द्या त्यांना पटापट इकडे, जरा येऊ द्या त्यांना. चला बाकी बसा, बाकी बसून घ्या खाली, चला बसून घ्या खाली, हे चला बसा, अरे बाकी बसा.
चला, सर्व शिवसैनिकांनी जागेवरती या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय राजूजी शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन होत आहेत. शिवसेना परिवाराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्यांच्यासोबत आलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं देखील हार्दिक स्वागत. सन्माननीय नामदार अंबादासजी दानवे दादा हे त्यांना सन्मानानं व्यासपीठाकडे घेऊन या ठिकाणी येत आहेत. बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. आत्ताच या ठिकाणी आपले शिवसेनेचे नेते सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांचं पण आगमन झालं, त्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. चला, शांततेत बसून घ्यायचं आहे सगळ्यांनी, गर्दी गोंधळ करू नका. शिवसेना पक्ष आपला शिस्तप्रिय पक्ष आहेत. सन्माननीय वडले साहेबांचं या ठिकाणी बळीराजाचा वाली कोण याविषयी मार्गदर्शन बाकी आहेत. चला, बाकीचे मंडळी बसून घ्या.
सर्व बसून घ्या. पत्रकार मंडळींना त्या ठिकाणी त्यांच्या चेअर्स आहेत, त्या चेअर्सवर कोणी पण बसू नका. चला, सन्माननीय राजूजी शिंदे साहेब यांच्या सोबत आलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना खुर्च्या द्यायच्या आहेत. वडले साहेब कंटिन्यू करा. शांतता, शांतता राखा.
वंदनीय हिंदू सम्राट की छत्रपती शिवाजी महाराज की. भावांनो, शेतकऱ्याच्या संदर्भात शेतकरी शेतकरी काही कोणाचा लाचार नाही, भिकारी नाही. भावांनो, ज्यावेळेस इंग्रजाचं राज्य इथं होतं आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रज इथून सोडून गेले, त्यावेळेस ज्यावेळेस कापसाचे रोखे इंग्रजाकडे शिल्लक होते ते सोळाशे बत्तीस कोटी कर्ज इंग्रजावर शेतकऱ्याचं होतं. विदर्भातल्या शेतकऱ्याचं कर्ज सोळाशे बत्तीस कोटी रुपये हे इंग्रजावर होतं. इंग्रजांनी स्वातंत्र्य गेल्या दिल्यानंतर सुद्धा ते शेतकऱ्याचे पैसे परत केले. आणि त्यावेळेस केंद्राचं बजेट तीनशे चाळीस कोटी होतं. आपल्या केंद्राचं बजेट तीनशे चाळीस कोटी म्हणजे सोळाशे बत्तीस कोटी रुपये, केवढी मोठी रक्कम ही इंग्रजाकडे शेतकऱ्याची होती. शेतकऱ्याला कोणाला दान द्यायची गरज नाही, मदत करायची गरज नाही. शेतकऱ्याला फक्त त्याच्या मालाचा रास्त भाव पाहिजे, जास्त सुद्धा नाही. अरे ह्या बळीराजाला एकदा पोटभर खाऊ घाला, खाऊ द्या, तो सगळ्या जगाला पोटभर खाऊ घालण्याची ताकद ह्या बळीराजामध्ये आहे. पण लुटारूच्या टोळ्याचे टोळ्या बसल्यात. भावांनो, एका क्विंटल मागे जर चार हजार रुपये शेतकऱ्याला भाव कमी मिळत असेल तर मोदी सरकार आल्यापासून आत्महत्या ह्या दुप्पट झाल्या. विदर्भातल्या आत्महत्या अकोला जिल्ह्यात एका तालुक्यात सातशे आत्महत्या झाल्या. भावांनो, त्याच्यावर का कोणाला बोलायचं बोलत नाही ते भाजपवाले, तर शेतकऱ्याची खिल्ली उडवितेत. कोणी म्हणतात, त्याचा कृषी मंत्री म्हणतो की शेतकऱ्याचा प्रेमभंग होतो म्हणून आत्महत्या करतेत. अरे आमचा बाप ऐंशी वर्षाला त्याचा प्रेमभंग होतो का? कोणी म्हणतं दोन लाख रुपये मिळते म्हणून शेतकरी आत्महत्या करतेत. अरे आम्ही देशाला जगविणारे माणसं आहेत, दोन लाखासाठी कोणी आत्महत्या करीत नाही. आम्ही तुम्हाला दहा लाख रुपये देतो, करा बरं कोणी आत्महत्या करता का? पण आमच्या बापाची खिल्ली उडवली भावांनो ह्यांनी. आणि ह्या शेतकऱ्याचं वाटोळं जर कोणी केलं असन तर आपल्या राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी या दोन माणसांनी शेतकऱ्याचं वाटोळं केलं. भावांनो, तीन काळे कायदे आणले, त्याच्यासाठी शेतकरी भारतातला तिथं ठिय्या मांडून बसला, त्याच्यावर मोदी बोलले नाही, मणिपूरवर बो-, बोलले नाही. भावांनो, साडेसातशे शेतकरी तिथं शहीद झाले, तवा कधी काळे कायदे परत घेतले. भावांनो, मोदीला शेतकरी मेल्याची चिंता नाही, पण राहुल गांधींनी जर का अडाणी अंबानीचा भ्रष्टाचाराचं बोललं, सोळा लाख कोटी रुपये, सोळा लाख कोटी रुपये त्याला माफ केले आणि शेतकऱ्याला रास्त भाव द्यायचा म्हणलं तर भाजपवाले देत नाहीत. म्हणून भावांनो, इथं आता युद्ध अटळ आहे. युद्ध शेतकऱ्याचा वाली कोण आहे? शेतकऱ्याचा खरा वाली भावांनो उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. ज्या वेळेस आत्महत्या होत होत्या, महाराष्ट्रात आत्महत्या होत होत्या, त्यावेळेस उद्धवजी मुख्यमंत्री नव्हते, पण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला भेटायला कोण नेता आला असन, आमच्या विधवा आईला भेटायला कोण नेता आला असन, तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आले. भावांनो, दुष्काळ पडल्यावर दुष्काळाच्या पाण्याच्या टाक्या, शेतकऱ्याला धान्य कोणी पुरविलं असन तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. <clears throat> भावांनो, पाथरीच्या एका मुलीने आत्महत्या केली आणि ती आत्महत्या केली की आपला ती आत्महत्या याच्यासाठी केली होती की आपला बाप आपलं लग्न करू शकत नाही. तिच्या मोठ्या बहिणीचं लग्न झालतं आणि तिच्या लग्नासाठी जे कर्ज झालतं त्याच्यासाठी बैल विकले होते, बँकेचं कर्ज जप्ती झालती आणि ती पोरगी बी एस सी होऊन घरी आली आणि तिला पाहायला ज्या वेळेस पाहुणे येऊ लागले त्यावेळेस बाप रात्रभर जेवत नव्हता, झोपत नव्हता, कारण ह्या पोरीचं लग्न कुठून करायचं. भावांनो, त्या पोरीनी बापाला चिठ्ठी लिहून ठेवली की बाबा तुम्ही आत्महत्या करू नका, आत्महत्या मी करते, तुमच्या मागं अजून बहिणी आहेत दोन माझ्या, माझा भाऊ आहे, वडील आहे, आई आहे, तुम्ही आत्महत्या केल्यावर ह्या घराचं काय होईल, म्हणून त्या पोरीने आत्महत्याच्या आधी चिठ्ठी लिहून ठेवली आणि त्या चिठ्ठीत लिहिलं की बाबा मी आत्महत्या करते, पण आम्ही मैत्रिणीने लग्नात खूप नटायचं ठरलं होतं, खूप सजायचं ठरलं होतं, <clears throat> खूप मजा करायची ठरली होती, पण बाबा ह्या जन्मात ते शक्य नाही. म्हणून माझी ज्यावेळेस मौत निघन त्यावेळेस मला नवरीसारखं सजून न्या, माझ्या हाताला मेहंदी लावा, मला शालू नेसवा, नवरीसारखी मौत तरी करा. बाबांनो, काय पाप केलंय आपण की आपल्या लेकीचं लग्न आपण स्वाभिमानाने आनंदाने करू शकत नाही. आणि हेच उद्धवजीच्या ध्यानात आल्यानंतर त्यांनी आमदार खासदाराची मीटिंग बोलविली आणि सार्वजनिक विवाह करा म्हणले. त्यावेळेस अकराशे विवाह, अकराशे मुलीचं कन्यादान अंबादासजी दानवे खैरे साहेब यांनी सऱ्यांनी करून दिलं. बंडू जाधवनी तीनशे तेहतीस मुलीचे लग्न करून दिले. म्हणून की संवेदनशील नेता एकमेव कोण असन तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. शेतकऱ्याचा वाली कोण असन तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.